Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आणि पार्थ आता डिवोर्स फाईल करून घरी निघतात. तेव्हा त्याच्या गाडीचं टायरमध्येच पंक्चर होतं आणि गाडी रस्त्यात थांबते. तेव्हा काव्या म्हणते, काय झालं पार्थ? पार्थ म्हणतो, माहिती नाही, ते पाहावं लागेल. आता गाडीतून उतरून तो चेक करतो तर गाडीचं टायर पंक्चर झालेलं असतं. काव्या त्याच्याकडे पाहत असते. तो म्हणतो, या बाहेर. बाहेर आल्यानंतर काव्या म्हणते, मला काय हौस आली का तुमच्या गाडीचं टायर पंक्चर करायची, ते पण जिथे लोकवस्ती नाही आहे तिथे जंगलात. त्यावरती पार्थ म्हणतो, आता खूप उशीर झालेला आहे या सर्व गोष्टीला, मी असं म्हटलं का तुम्हाला? काव्या म्हणते, आपल्याकडे फक्त 6 महिने आहेत. 6 महिन्यानंतर भविष्यात मी कधीही तुमच्या मागे मागे करणार नाही आणि 6 महिन्यामध्ये जे होईल ते होईल. आता पाऊस सुरू झालेला असतो. गाडीचं टायर आता ते पंक्चर काढावे लागणार असते. पार्थ हा बिचारा भिजत पावसामध्ये पंक्चर काढण्याचा प्रयत्न करतो आणि काव्यासुद्धा तितक्याच प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते. आता तीसुद्धा पार्थकडे पाहू लागते.